नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. काल साई लॉजिंग या ठिकाणी एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 11 महिला आढळून आल्या. ज्यावेळेस पोलीस पथकानं या साई लॉजिंगची तपासणी केली त्यावेळी रूम्समध्ये या 11 महिला आढळून आल्या आणि या 11 महिलांकडनं अनैतिक व्यवसाय करून घेतला जायचा, त्यांच्याकडनं वेश्या व्यवसाय करून घेतला जायचा. त्या कुठल्या आहेत, ही कारवाई कशी झाली, त्यांनी पोलिसांना काय माहिती दिली, पोलिसांनी विश्वासात घेतल्यानंतर त्या महिला आणि त्याचबरोबर तेथील जो आरोपी आहे त्याने काय सांगितलं याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी गॉडफादर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. हे चॅनल विनामूल्य असून जिल्ह्यातील वेगवेगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कामकाज हे चॅनल करत असतं. तर मित्रांनो, साई लॉजिंग या ठिकाणी काल पोलिसांनी गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती आल्यानंतर त्या ठिकाणी छापा टाकला. आता हा छापा टाकताना त्या ठिकाणी जो लॉजिंगचा व्यवसाय आहे, ज्या लॉजिंगच्या कामासाठी परवानगी दिलेली आहे, प्रवाशांसाठी असेल, ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, driving licence असे वेगवेगळे कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी प्रवासी पर्यटक थांबू शकतात, या कामासाठी ती परवानगी दिलेली असते. परंतु साई लॉजिंग या ठिकाणी वेगळाच उद्योग चालायचा. बरं, हा उद्योग का चालायचा? तर यातून बक्कळ पैसा कमावण्याचं साधन या लोकांनी त्या महिला आणि युवतींना बनवल्याचं पुढं आलंय. या महिलांना मुंबईहून आणलं जायचं, मुंबईहून आणून त्यांच्याकडनं या ठिकाणी गिरायकामार्फत वेश्या व्यवसाय करून घेतला जायचा आणि मग त्या गिरायकाकडनं येणारा बक्कळ पैसा हा वाटून घेतला जायचा. त्या महिलांना त्यातील काही रक्कम मिळायची आणि उर्वरित रक्कम ते 4 आरोपी हे वाटून घ्यायचे. त्यातील धक्कादायक प्रकार म्हणजे राणा नावाचा हा व्यक्ती जो मुंबईचा आहे तो या साई लॉजिंगला या महिला युवती पुरवायचा. त्या कदाचित राज्याच्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातील असतील, परंतु तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकतात त्यांच्याकडे त्यांच्या बॅग्स आहेत, त्यांचं सामान आहे, तोंडाला स्कार्फ बांधलेला आहे. त्या काही आनंदाने हा व्यवसाय निश्चितच करत नसतील. हा अनैतिक व्यवसाय आहे याची कल्पना त्यांना देखील असेल, परंतु पैशाचं आमिष किंवा गरज ही माणसाला किंवा त्या महिलांना कोणत्या थरावर नेते, त्यासाठी त्यांना हे कदाचित पाऊल उचलावं लागलं असेल. या संपूर्ण प्रकारामध्ये मुंबईचा राणा हा फरार झालेला आहे की जो या महिला मुंबईवरनं किंवा इतर भागातून देखील या साई लॉजिंगवाल्याला पुरवायचा. यातील जो आरोपी ताब्यात घेतला शुभम अशोक पाळंदे याने पोलिसांना माहिती दिली.
की यामध्ये भैया गोरे, मनोज गावडे आणि जो फरार राणा आहे हे सगळे मिळून हे हॉटेल म्हणजे हा लॉजिंगचा व्यवसाय चालवायचे. या ठिकाणी या महिला मुली आणल्या जायच्या आणि त्यांच्याकडनं हा व्यवसाय करून घेतला जायचा. त्यातून बक्कळ पैसा मिळतही असेल, परंतु असे अवैध अनैतिक धंदे करण्यासाठी यांच्या मागे कोण आका आहे, मुख्य आका कोण आणि तो आका यांच्या हाती लागणार का? कदाचित ही माहिती मुंबईचा तो फरार एजंट, तो दलाल राणा, की ज्याचं पूर्ण नाव देखील पोलीस तपासात अद्याप समोर आलेलं नाही, कदाचित त्याला हे सगळे लोक राणा म्हणत असतील. गुन्हेगारी किंवा काळ्या विश्वामध्ये लोक स्वतःचं नाव हे टोपण नाव लावतात, स्वतःची आयडेंटिटी, स्वतःचा पत्ता, स्वतःचं संपूर्ण नाव हे कदाचित समोर येऊ देत नाहीत की जेणेकरून पोलिसांना सुगावं लागेल, त्यांच्या हाती आपण लागू, असा त्यांचा कयास गुन्हेगारांचा असू शकतो. अनेकदा म्हटलं जातं की गुन्हेगार हे पोलिसांपेक्षा देखील काही वेळा हुशार ठरतात, सरस ठरतात, कारण त्यांना या गुन्ह्याची सवय झालेली असते. गिराईक आणायचं, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे आणि मग वेश्या व्यवसाय करून घ्यायचा, अशी ही उपजीविका गोरे, गावडे, राणा आणि हा पाळंदे करत होता. रुई छत्तीशी, बीड, राहुरी आणि मुंबई अशा ठिकाणी पत्ते असलेले हे 4 जण पोलिसांनी ताब्यात घेतले. सॉरी, त्यातला राणा हा अद्याप फरार आहे. आणि ही संपूर्ण माहिती ज्या वेळेस जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक SP Rakesh ओला यांच्या कानावरती आली, त्यानंतर राकेश ओला यांनी LCB सह पोलिसांचं एक पथक तयार केलं. या पथकाला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, DYSP Sampat Bhosale, LCBचे dashing PI Dinesh Aher आणि PSI तुषार धाकराव या लोकांनी ही संपूर्ण कारवाई पार पाडली. वेश्या व्यवसाय हा निश्चितच वाईट आहे, परंतु जिल्ह्यामध्ये अनेक हॉटेल्स, अनेक लॉजिंग्स या ठिकाणी हा व्यवसाय गुन्हेगारी विश्वातल्या लोकांकडनं करून घेतला जातो आणि यातून त्या महिलांना काही पैसे दिले जातात आणि बक्कळ पैसा हा या लोकांच्या हाती लागतो, कारण त्या महिला गरिबीतून आलेल्या असतात, विवंचनेतून आलेल्या असतात, अन्यायातून आलेल्या असतात, घर सोडून आलेल्या असतील किंवा अन्य काही कारण असतील, परंतु पैसे कमावण्यासाठीचं साई लॉजिंगचं हे मुंबई कनेक्शन निश्चितच पोलिसांना वेगळ्या दिशेने तपास करण्यासाठी देखील भाग पाडू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याबाबत तुमच्याकडे आणखीन काही माहिती आहे का? वेश्या व्यवसाय हा अनेक वर्षांपासून चालतो, पण तो छुप्या पद्धतीने चालवला जातो.
या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा. या संपूर्ण प्रकारावरती रुई छत्तीशी या ठिकाणी हे असलेलं साई लॉजिंग याच्या विरोधात नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 71/2025 नुसार दाखल झालेला आहे आणि याचा अधिक तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे. धन्यवाद.